मी एक पप्पी देणार आहे.
कुणाला
जे कोणी पण माझं दळण दळून आणेल त्याला. बाई आज ऊन पण आहे. मला दळण ठेवायचं आणि मेलं कुणी रस्त्याला सापडतच नाही माझं कुणी दळण ठेवलं असतं. बाई माझी तर लय कंबर दुखती या. मी सापडलं पाहिजे तर मी कशी हे ए, बंडू इकडे ये ना.
काय ग सोना? काय?
ऐक ना मला गिरणीकडे जायचंय.
गिरणीकडं आहे <laughs> काय हे बघ, काय कर माहिती का असं सरळ जा आणि ते डाव्या हाताला वळ आणि तिथं बोर्ड दिसतं बघ एक. तिथंच गिरणी नाही जा लवकर
अरे थांब की.
का ग?
आता मला माहिती की तिथं गिरण आहे म्हणून.
मग
माझं एक काम होतं.
काय काम आहे बाबा तुझं
माझी लय कंबर दुखती
आता ही कंबर चार लोकात मी कसं आता लोक हा.
ऐकून तर घे ना. अरे माझी कंबर दुखत होती आणि दळण दळायचं होतं मला.
द- दळण दळायचं होतं होय.
हा.
हा नाही मग जा की मग तरी पण जाऊ दे असंच जा आता कसं तरी हा हा.
अरे तसं नाही. मी एक ऑफर ठेवली आहे. जे कोणी पण माझं दळण दळून आणेल ना त्यांच्यासाठी एक ऑफर आहे.
हा. ओ ऑफर काय ऑफर काय आहे एवढी
हा. मी एक पप्पी देणार आहे.
कुणाला
जे कोणी पण माझं दळण दळून आणेल त्याला.
पप्पी
हा.
आईला कोण- नाही का अं, म्हणजे जे दळण तुझं नेऊन ठेवून गेली त्याला एक पप्पी देणार तू खरं आईला लय मोठा चान्स आलाय राव मला काय कामच नाही राव खरं माझं काम जाऊ दे आता मी आणतो तुझं दळण मला काय दिवसभर रिकामाच आहे मी हा हा, हो.
हा. हा. मग आणतो का? हा धर. हा धर.
पण पप्पीचा फिक्स आहे ना हा?
हा फिक्स आहे. हा दळण आणून तू घरी आण मग मी तुला पप्पी दे.
आईला आज लय भारी झाले राव आज सोने ते सुहाग आज पप्पीच घेत असतो मी बरं जागिरी तयारी करून ठेव मी दळण घेऊन आलो हा <laughs> जाऊ का हा, बर आईला
हा जा. हा जा जा.
येऊ नाश्ता बिष्टा करून अ, हो हो बंडा हो
क- क- का रे मोठ्या
अरे कुठं निघालाय लागा
कुठ कुठं निघाला म्हणजे दळ दळण आणायला आलोय हा?
अ, बंडा आला का पीठ मागे हा रोज चार घर पीठ मागतो तो आणि आज कुशाला का डबा घेऊन गिरणीत निघाला दळायला
हा, तुम्हाला मायला कुणाचं एखाद्याचं चांगलं व्हायला दाखवणारच नाही कधी हा
काय बघा अरे बंडा आला का आज दिवस उगावला कुठं तू चक्कर गिरणीत चाललाय दळायला
अरे तुला काय करायचं त्याच्यावर ना मी काय काय करीन चार घर पीठ मागीन नसतर मग माझं माझं दळण आणीन हा?
खरं सांग कोणाचं दळा नाही खरं खरं सांगाय
काय? तुला काय करायचं ए बाबा मला तुमच्या तोंडालाच नाही लागायचं मला बोलायचंच नाही तुमच्याशी अरे काय तुम्हाला चांगलं झालेलं दाखवणारच नाही ना कुणाचं आ, तू सरक बाजू का बोलायचंच नाही तुला सरक
नाही नाही पण आर पण येडे चल काय याला कळत दावा.
भाऊ एवढं दळ एवढं दळून द्या जरा जरा
का रे दळायचंय होय. हो का हो काय ज्वार आहे का बाजरे काय ज्वार आहे का बाजरे
हा माय- मी बी नाही बघितलं काय आहे ते
बघायचं नाही होय.
हा
हाय गहू आहे का गहू
तो का मग द्या मग पटकीन दळून मला वेळ नाही
काय चपात्या खायचा विचार आहे काय
चपात्या तुम्हाला काय करायचं रिकाम्या चौकशा तुम्ही दळून द्या म्हणलं तेवढं दळून द्या ना तुम्ही काय काय
इकडे या. अरे आज पहिल्यांदाच आश्चर्य बघतोय जशी चक्की टाकली तसं तू कवा आयुष्यात माझ्याकडे दळायला चालणार गावात कुठली चक्की बी नाही जवा बघल तवा लोकांच्या दारात ताटली घेऊन असतो आणि आज दळाय कस का आला कुणाचा दळा नाही
काय हा. अहो पण तुम्हाला काय करायचं त्याच्यावर कुणाचं दळण असेल म्हणून तुम्हाला पुढचं रान हाणायला कोणी सांगितलंय हा?
हे बघ पाय पायनी पन्नास रुपये आहे
प- प- पन्नास रुपये नाही तुम्ही शंभर रुपये थांबा एक मिनिट शंभर रुपये घ्या आपण दळून द्या हा आणि विचार लवकर द्या राव अर्जंट आहे मला तर.
हा? अरे लगेच लगेच अरे कोणी तरी म्हणा हिला नार तरणी
द्या लवकर अर्जंट आहे चला लवकर द्या
कशी नखऱ्यात चालती या गिरणी हे घे आमचा पाठ करणार अरे तुम्ही तरी म्हणा हिला नार तरणी कशी नखऱ्यात चालती या गिरणी ग बाबा माझी नखऱ्यात चालती या गिरणी.
हा. बर सोना रे सोना रे सोना सोना ऐ सोना ये लवकर.
ए काय रे आणलं का दळण दळून
धरी तुझं दळण
ऐक
आणि चल मला लवकर पप्पी दे चल
अरे थांब की जरा थांब एक मिनिट हा बोल आता
अ, प- पप्पी दे ना मला
अरे मी तर पप्पी देणारच आहे की पण जरा त्याला दम धीर हाय का नाही काय
आता आपल्याला दमदीर काय नाही बाबा अरे कवाची एकदा पप्पी घेईल असं झालंय मला
अरे माझी कुत्री येली की तुला पप्पी दिली
कुत्री अगं आता एवढा दम नाही माझ्याकडे तुझी कुत्री कवा येणार आहे पुन्हा तू कवा पप्पी देणार आहे दे बरं लवकर मला एवढा दम निघत नाही दे
अरे पहिले माझ्या कुत्र्याला तर पिल्ल होऊ दे
आता आता काय मला पिलेची पप्पी देणार आहेस होय?
अरे माझ्या कुत्र्याला ज्यावेळेस पिल्ल होतील ना त्यावेळेस मी तुला पप्पी देणार ना
अगं मग दे ना मग मला पप्पी एक
अरे तू काय समजते मला काही समजाना
अगं मग मला तूच म्हणली ना एक दळण दळून आण मग पप्पी देणार मी तुला
अरे कुत्र्याला पिल्लू तर होऊ दे मग देते ना तुला पप्पी
पप्पी कुत्रीचं पिल्लू म्हणजे
मग तुला अजून कसं समजलं नाही अरे ज्यावेळेस माझ्या कुत्रीला ज्यावेळेस पिल्ल होतील ना त्यावेळेस ते एक पिल्लू मी तुला देईल म्हणजे पप्पी
काय? हा. म्हणजे कुत्र्याच्या पिलाला तू पप्पी म्हणते जोय हायला मला तर वेगळीच पप्पी वाटली
हा तू का डोक्यात का पांगळेस का रे
तर तरी बघ एवढ्या महागाची पप्पी देण्यापेक्षा एक आपली स्वस्तातली पप्पी दे ना मला
कसलं रे तुझ्या डोक्यात असलेच विचार येतात पप्पी दे न हे दे मी कुत्र्याच्या पिल्लूला म्हणत होते पप्पी हो तिकडं आलाय पप्पी मागायला नाही थोडं गोड बोललं की लगेच येतो हो हो तिकडं जा.
आता तूच अगं यार ते दळणावाल्याला ना शंभर रुपये देऊन आलोय खुशीमध्ये
हा मग बरं झालं दिलं शंभर रुपये आलाय पप्पी घ्यायला
बघ तुला का पप्पी घ्यायची असली तर सांग मग.
बाग मग दिल चपलीने सनका जी येते ते नुसतं पप्पीच घ्यायला येते बाई.